नमस्कार मित्रांनो, मार्केट काय म्हणते सिरीजच्या अठ्ठावीसाव्या भागात आपले स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या आठवड्यामध्ये जो आपण अंदाज बांधलेला होता की या आठवड्यामध्ये मार्केट एक साईडवेज टू बेरिश मोडमध्ये राहू शकतं, तर अशाच पद्धतीने या ठिकाणी या आठवड्यामध्ये आपण sideways kind of move experience केलेली आहे. सोमवारच्या सत्रामध्ये पंचवीस हजार सहाशे एकोणसत्तरचा हाय केल्यानंतर nifty ने आजच्या सत्रामध्ये साधारणपणे पंचवीस हजार तीनशे एकतीसपर्यंत लो केलेला आहे, म्हणजे याच रेंजमध्ये nifty राहिलेला आहे. आता पर्टिक्युलरली पुढच्या आठवड्यामध्ये नऊ जुलैला एक इम्पॉर्टंट इव्हेंट होणार आहे. टेरिफच्या संदर्भातली परत या ठिकाणी काही घडामोडी आपल्याला ऐकायला मिळतील, कारण की जो काही नाईन्टी डेज पॉज you एसने घेतलेला होता तर तो या ठिकाणी ती एक डेडलाईन या ठिकाणी नऊ जुलैला आलेली आहे. तर त्याच्या संदर्भातल्या काही समजा काही पॉझिटिव्ह न्यूज जर का इंडियन मार्केटमध्ये आल्या तर आपल्याला प्रामुख्याने मेटल्समध्ये, फार्मास्युटिकल्समध्ये, त्याचसोबत आपण ऑटोमोबाईल काउंटर्समध्ये एक पॉझिटिव्ह साईडला मुवमेंट पाहू शकतो. आणि त्या संदर्भातले काही काउंटर्स मी निश्चितपणे या ठिकाणी निवडलेले आहेत. पर्टिक्युलरली या ठिकाणी मी ऑटोमोबाईलमधला हिरो मोटोकॉर्प आणि या ठिकाणी फार्मास्युटिकल्समधला अल्केम लॅबोरेटरीज या ठिकाणी मी निवडलेला आहे. झायडस लॅब लाईफ देखील आपण पाहूयात. तर त्याच्याबद्दल आपण नंतर चर्चा करूया. पर्टिक्युलरली आता आपण अंदाज बांधूया की या सर्व अनसर्टनिटीमध्ये पुढच्या काळामध्ये nifty मध्ये नेमकी कशा पद्धतीने मुवमेंट होऊ शकते. तर या पर्टिक्युलर डेली चार्टला जर का आपण नीट अभ्यासाला गेलं तर nifty साठी पर्टिक्युलरली पुढच्या आठवड्यासाठी जो काही इम्पॉर्टंट सपोर्ट एरिया जो असणार आहे हा असणार आहे पंचवीस हजार दोनशे. पंचवीस दोनशे हा इम्पॉर्टंट सपोर्ट एरिया असणार आहे आणि वरच्या साईडला जो काही इमिजिएट हर्डल असणार आहे तो करंट वीकचा जो हाय आहे साधारणपणे पंचवीस हजार सहाशे सत्तर तो हाय या ठिकाणी एक पहिला हर्डल या ठिकाणी असू शकतो. दुसरा हर्डल या ठिकाणी साधारणपणे पंचवीस हजार आठशेपर्यंत या ठिकाणी आपण एक्सपिरियन्स करू शकतो. आणि समजा आपण असं कन्सिडर करू की समोरच या ठिकाणी जे काही सध्या मार्केटमध्ये मागच्या दोन महिन्यांपासून जे काही पॉझिटिव्ह सेंटिमेंट परत क्रिएट झालेले आहेत किंवा एक ओव्हरऑल सध्या आपण तेजीचा अनुभव जो काही घेतलेला आहे हा समजा पुढच्या काळामध्ये जर का चालू राहणार असेल किंवा टेरिफच्या संदर्भातल्या काही कुठल्या निगेटिव्ह घटनाक्रम आपण ऐकला नाही तर पुढच्या काळामध्ये या ठिकाणी nifty पंचवीस आठशे आणि आठशेला देखील वरच्या साईडला ब्रेक करण्याचा प्रयत्न करू शकतो. आणि त्या केसमध्ये पर्टिक्युलरली ऑटोमोबाईल काउंटर्स आणि त्यासोबत फार्मास्युटिकल्स, I T हे या ठिकाणी मला चांगल्या पद्धतीने परफॉर्म करताना दिसू शकतील. तर या पर्टिक्युलर आठवड्यामध्ये आपण प्रामुख्याने पंचवीस दोनशे या सपोर्ट एरियाकडे लक्ष द्यायचं आहे आणि वरच्या साईडला पंचवीस हजार सहाशे ही एक इम्पॉर्टंट लेवल आहे, त्याच्यावरती पंचवीस आठशेपर्यंतच्या लेवल्स मला वाटत आहेत. त्यामुळे आपण एक रेंज जर का विचार केला तर पंचवीस आठशेपासून ते पंचवीस दोनशे आणि समजा काही नकारात्मक काही न्यूज आल्या या पर्टिक्युलर टेरिफच्या संदर्भातल्या तर आपण या ठिकाणी पंचवीस हजार दोनशेच्या खालच्या लेवल्स पाह पाहू शकतो. तर साधारणपणे नंतर एक राऊंड फिगर जी आहे, एक सायकोलॉजिकल सपोर्ट ज्याला म्हणू शकतो पंचवीस हजारचा, तो तो या ठिकाणी निघून येतोय पंचवीस हजार. आणि पंचवीस हजारच्याही समजा दुर्दैवाने खाली समजा काही निगेटिव्हच काही कुठली न्यूज आलीच समजा मार्केटमध्ये तर चोवीस आठशेपर्यंत देखील बाजार जाऊ शकतो. तर या सर्व इम्पॉर्टंट लेवल्स आहेत nifty च्या संदर्भातल्या, त्या आपण या ठिकाणी प्रामुख्याने त्या लेवल्सकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आता बँक nifty जर का नीट विचार करायला गेलं तर बँक nifty या ठिकाणी एका अपसाईड रायझिंग चॅनलमध्ये चाललेला आहे. तर या रायझिंग चॅनलमध्ये या ठिकाणी बँक nifty ने छान करेक्शन देखील दिलेली आहे या काळामध्ये. आणि याला पर्टिक्युलरली समजा तीस जूनचा जो हाय आहे या ठिकाणी सत्तावन्न हजार सहाशे चौदाचा बनलेला आहे, तर सत्तावन्न सहाशे चौदाच्या वरती जेव्हा समजा या सर्वच ओव्हरऑल रॅलीमध्ये समजा अपसाईड मोमेंटम जर का आला, ब्रेकआउट जर का दिला, तर आपण या ठिकाणी निश्चितपणे अठ्ठावन्न हजार आणि अठ्ठावन्न पाचशेच्या लेवल्स देखील पाहू शकतो. आणि या ठिकाणी डाऊनसाईडला मला काही फार काही हेवी कन्व्हिक्शन असे आहे अशातला भाग नाही, त्यामुळे शॉर्ट सेलिंगचा तर बिलकुलच विचार करायचा नाही. हे अपसाईड रायझिंग चॅनल या ठिकाणी निश्चितपणे आहे. त्यामुळे तीस जूनचा हाय जर का वरच्या साईडला ब्रेक जर का झाला तर आपण या ठिकाणी लॉंग साईडला बसू शकतो. पर्टिक्युलर बँक nifty मध्ये देखील अठ्ठावन्न आणि अठ्ठावन्न पाचशे हे या ठिकाणी दोन इमिजिएट टार्गेट्स आपण एक्सपिरियन्स करू शकतो. तर हे nifty आणि बँक nifty च्या बाबतीमध्ये माझा अंदाज आहे. आता या ठिकाणी स्टॉक स्पेसिफिक जर का आपण या ठिकाणी विचार करायला गेलं तर यामध्ये मी पी एस ई इंडेक्समधला एक काउंटर आहे ज्याचं नाव आहे हिंदुस्तान एरोनॉटिक्स. हा सर्वांचाच एक अतिशय लोकप्रिय असा स्टॉक आहे या ठिकाणी. अलीकडच्या काळामध्ये त्यांनी छान अपसाईड मोमेंटम दिला होता आणि त्याच्यानंतर हा सध्या रेंजमध्ये चाललेला एक फ्लॅग फॉर्मेशन या ठिकाणी होतोय. आता या पर्टिक्युलर फ्लॅग फॉर्मेशनला साधारणपणे पाच हजार एकशे पन्नासच्या वरती जर का डिसायसिव्ह ब्रेकआउट जर का आला तर आपण या ठिकाणी आणखी फर्दर अपसाईड मुवमेंट पाहू शकतो. साधारणपणे साडेपाच हजार आणि पाच हजार आठशेपर्यंतच्या लेवल्स या पर्टिक्युलर काउंटरमध्ये आपल्याला पुढच्या काळामध्ये येताना दिसू शकतात. त्यामुळं या पर्टिक्युलर एच एल काउंटरमध्ये आपल्याला पाच हजार एकशे पन्नास या लेवलकडे लक्ष द्यायचं आहे. आणि इमिजिएटली सपोर्ट जो त्याचा आहे तो साधारणपणे या ठिकाणी आपल्याला क्लिअर कट दिसते की चार हजार सातशेच्या दरम्यान या ठिकाणी एक मेजर सपोर्ट एरिया सध्या आहे. तर ब्रेकआउट नंतरच आपण या ठिकाणी बाईंगचा विचार करू शकतो. तर पहिलं काउंटर आहे हिंदुस्तान एरोनॉटिक्स. दुसरं काउंटर या ठिकाणी आहे त्याचं नाव आहे हिरो मोटोकॉर्प. आता हिरो मोटोकॉर्पमध्ये देखील छान असं एक काइंड ऑफ या ठिकाणी inverted head and shoulder pattern या ठिकाणी बनलेलं आहे, किंवा आपण या ठिकाणी कन्सोलिडेशन फेज म्हणू शकतो, किंवा एक फ्लॅग फॉर्मेशन देखील या रिसेंट टाईममध्ये आपण या ठिकाणी एक्सपिरियन्स करू शकतो. तर या पर्टिक्युलर कन्सॉलिडेशनला जो काही ब्रेकआउट येणं एक्सपेक्टेड आहे तो साधारणपणे चार हजार पाचशेच्या वरती येणं एक्सपेक्टेड आहे. चार पाचशेच्या वरती ज्यावेळेस हा डिसायसिव्हली हिरो मोटोकॉर्प ट्रेड व्हायला सुरुवात करेल त्यावेळी आपण या ठिकाणी चार हजार आठशे आणि पाच हजारापर्यंतचे एक short term perspective target Hero मोटोकॉर्पमध्ये आपण एक्सपेक्ट करू शकतो. तर याही काउंटरचा सर्वांनी जरूर अभ्यास केला पाहिजे. त्यासोबत दुसरं काउंटर आहे ज्याचं नाव आहे इंडियन बँक. आता सरकारी बँकांमध्ये अलीकडच्या काळामध्ये आपण चांगल्या पद्धतीनं तेजी एक्सपिरियन्स करतो आहोत. P S U bank index जरी चार्ट बघितला तरी त्या ठिकाणी तुम्हाला एक चांगला अपसाईड मोमेंटमच तुम्हाला दिसेल किंवा चांगले बुलिश पॅटर्न्स त्या ठिकाणी डेव्हलप होताना तुम्हाला दिसतील. तर त्यापैकी मी एक काउंटर या ठिकाणी निवडलेला आहे ज्याचं नाव आहे इंडियन बँक. आता हा इंडियन बँक जर का हा आपण नीट ऑब्झर्व केलात तर या ठिकाणी तुम्हाला एक छोटासा कप अँड हँडल फॉर्मेशन दिसतोय. एक रायझिंग चॅनलमध्येच हा या ठिकाणी इंडियन बँक आपल्याला ट्रेड होताना दिसतोय. तर या पर्टिक्युलर कन्सॉलिडेशनला जो काही ब्रेकआउट येणं अपेक्षित आहे तो साधारणपणे सहाशे अठ्ठावन्नच्या वरती हा ब्रेकआउट येणं अपेक्षित आहे. आणि समजा हा ब्रेकआउट जर का आला तर अराउंड या ठिकाणी सेवन हंड्रेडपर्यंतचे शॉर्ट टर्ममध्ये टार्गेट्स आपण निश्चितपणे एक्सपिरियन्स करू शकतो. त्यामुळे इंडियन बँक या काउंटरला देखील सर्वांनी ऑब्झर्व करायचे. या ठिकाणी त्याचा डॅशबोर्ड पण खूप छान फेवरमध्ये आहे. आपल्या रिलेटिव्ह स्ट्रेंथ जो काही या पर्टिक्युलर डॅशबोर्डने आम्ही यूज केलेला आहे तर खूप चांगल्या पद्धतीने सध्या हा सपोर्टिव्ह आहे. त्यामुळे इंडियन बँकेच्या काउंटरकडे लक्ष द्या. त्याचसोबत आणखी एक इंटरेस्टिंग काउंटर सरकारी बँकच आहे ज्याचं नाव आहे युनियन बँक. आता युनियन बँकेला जर का तुम्ही नीट ऑब्झर्व कराल तर या ठिकाणी थोडासा लॉंगर ड्युरेशन जर का तुम्ही चार्ट बघाल, मी या ठिकाणी ऑल टाईमवरती क्लिक करतो. ऑल टाईमचा चार्ट जर का आपण नीट बघाल तर हा मंथली चार्ट या ठिकाणी ओपन झालेला आहे. तर मंथली चार्टवरती एक प्रॉपर दोन हजार पंधरा सालापासूनचा या ठिकाणी एक छान कन्सॉलिडेशन पॅटर्न दिसतोय किंवा याला आपण इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डर देखील म्हणू शकतो. तर या इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डरला जर का अपसाईड ब्रेकआउट जर का आला तर साधारणपणे एकशे त्र्याहत्तर एकशे चौऱ्याहत्तरच्या वरती हा एक ब्रेकआउट या, या ठिकाणी येणं एक्सपेक्टेड आहे. समजा हा ब्रेकआउट जर का आला तर आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं पुढच्या काळामध्ये एक साधारणपणे mid term to long term पर्स्पेक्टिव्हनी या युनियन बँक ऑफ इंडियामध्ये स्ट्रॉंग अपसाईड मोमेंटम एक्सपिरियन्स करू शकतो. परंतु याचा जो काही स्टॉप लॉस जो आहे तो जो दीर्घकालीन स्टॉप लॉस या ठिकाणी निघून येतोय तो अराउंड या ठिकाणी एकशे दोन ते शंभर रुपयाच्या आसपास आपण कन्सिडर करायला हवा. म्हणजे साधारणपणे पन्नास पंचावन्न रुपयाची रिस्क या ठिकाणी निश्चितपणे आहे. परंतु समजा आपण या ठिकाणी थोडंसं लॉंगर पर्स्पेक्टिव्ह जर का आपण विचार केला तर एक आपली जी काही इन्व्हेस्टमेंट आहे ते प्रॉपरली डिव्हाइड करून एक स्मॉल अमाऊंट आपण गुंतवून ठेवली तर निश्चितपणे तुम्हाला या ठिकाणी एक लॉंग टर्म पर्स्पेक्टिव्हने चांगला या ठिकाणी हा डिसिजन तुमचा ठरू शकतो असा मला पर्सनल अंदाज येतोय. तर तुम्ही देखील तुमच्या यांनी या चार्टचा जरूर अभ्यास केला पाहिजे. त्याच्यानंतर आणखी एक काउंटर आहे, I T counter या ठिकाणी मी निवडलेला आहे, कारण की अलीकडच्या काळामध्ये आय टीमध्ये देखील चांगला आपण मूव्ह पाहिलेला आहे. तर त्याबद्दल हे काउंटर मी निवडले, इन्फोसिस या काउंटरचं नाव आहे. तर इन्फोसिसला जर का आपण नीट बघाल तर साधारणपणे दोन जुलैचा जो हाय आहे अराउंड सोळाशे एकोणपन्नास म्हणजे सोळाशे पन्नास आपण राऊंड फिगर कन्सिडर करून चालूया. सोळाशे पन्नासच्या वरती ज्यावेळेस या ठिकाणी इन्फोसिसमध्ये अपसाईडला स्ट्रॉंग बुलिश मोमेंटम येईल तेव्हा आपण या ठिकाणी साधारणपणे सतराशे सतराशे वीसपर्यंतच्या एक शॉर्ट टर्ममध्ये लेवल्स एक्सपेक्ट करू शकतो आणि नंतरच्या काळामध्ये साधारणपणे हा एटीन हंड्रेड प्लसच्या लेवल्स आपण या ठिकाणी निश्चितपणे येथे टार्गेट कन्सिडर करू शकतो. तर इन्फोसिसच्या देखील चार्टला नीट अभ्यास करा, या ठिकाणी kind of triangular formation form होताना मला दिसते आहे. त्यासोबत आणखी एक इंटरेस्टिंग काउंटर आहे अल्केम लॅबोरेटरीज. आता हे फार्मास्युटिकल काउंटर आहे. तर या ठिकाणी जर का नीट ऑब्झर्व कराल तर साठ मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती तुम्हाला या ठिकाणी एक inverted head and shoulder form होताना दिसेल. क्लिअर कट या ठिकाणी एक inverted head and shoulder form होतो आहे. परंतु सध्या जर का आपण नीट ऑब्झर्व कराल तर सध्या या ठिकाणी हा डॅशबोर्ड फेवरमध्ये नाही आहे, त्यामुळं हा कितपत या ठिकाणी हा पॅटर्न वर्कआउट होईल याच्याबद्दल थोडंसं साशंक आहे, पण पॅटर्न खूप छान विजिबल आहे निश्चितपणे. आणि थोडंसं जर का तुम्हाला या ठिकाणी जजमेंट जर का आलं तर तुम्ही निश्चितपणे ट्रेड प्लॅन करू शकता. तुमच्या तुमच्या रिस्क अपेटाईटनुसार या ठिकाणी ट्रेडचा प्लॅन करा, पण पॅटर्न निश्चितपणे छान आहे. हा एक अपिलिंग पॅटर्न ज्याला आपण म्हणू शकतो, तसंच या ठिकाणी हा काइंड ऑफ मला वाटतं साधारणपणे याचा ब्रेकआउट येणं अपेक्षित आहे चार हजार नऊशे चाळीसच्या आसपास वगैरे, आणि या पॉईंटपासून हा अपसाईडला साधारणपणे पाच दोनशे पाच तीनशेपर्यंत देखील या जुलै सिरीजमध्ये जाऊ शकेल. समजा काही फार्मास्युटिकल्स या संदर्भात किंवा या पर्टिक्युलर कंपनी संदर्भात देखील काही न्यूज वगैरे आल्या तर निश्चितपणे आपल्याला अपसाईड पोटेन्शियल या पर्टिक्युलर काउंटरमध्ये दिसते. परंतु सध्या एक अलर्ट म्हणून सांगतोय की डॅशबोर्ड सध्या हा फेवरमध्ये नाही आहे, but still pattern is very interesting. त्यामुळे मला कंट्रोल झालं नाही या ठिकाणी या मार्केट काय म्हणते सिरीजच्या व्हिडिओमध्ये हा पर्टिक्युलर पॅटर्न हा मी मेन्शन केला, इंटेन्शनली या ठिकाणी मी मेन्शन केलेला आहे. तर निश्चितपणे हा अपिलिंग काउंटर आहे. जे तुमच्यापैकी जे एक्सपिरियन्स्ड चार्टिस्ट असतील त्यांना निश्चितपणे मला काय म्हणायचं आहे ती गोष्ट लक्षात येत असेल. तर अल्केमकडे देखील लक्ष द्या. त्यासोबत आता आपल्याला या ठिकाणी आणखी एक फार्मास्युटिकल काउंटर आहे ज्याचं नाव आहे झायडस लाईफ सायन्स. आता झायडस लाईफ सायन्स जर का नीट बघाल तर इथे देखील एक छान अशी कन्सॉलिडेशन आहे. या पर्टिक्युलर पॉईंटला जर का आपण नीट बघाल तर साधारणपणे इथे तुम्हाला एक cup and handle kind of formation किंवा एक राऊंडिंग बॉटम काइंड ऑफ या ठिकाणी तुम्हाला फॉर्मेशन होताना दिसेल. आणि या पर्टिक्युलर फॉर्मेशनला ब्रेकआउट जो येईल तो साधारणपणे एक हजार पंधरा एक हजार वीसच्या आसपास हा ब्रेकआउट येणं अपेक्षित आहे. आणि त्या पॉईंट नंतर आपण त्या ठिकाणी शॉर्ट टर्ममध्ये साधारणपणे अकराशेपर्यंतचे टार्गेट्स एक्सपेक्ट करू शकतो. एक मिनिमम या ठिकाणी शॉर्ट टर्मच्या दृष्टिकोनातून सांगतोय. आणि समजा मिड टर्म आणि लॉंग टर्म जर का विचार केला तर ट्वेल्व हंड्रेड आणि थर्टीन हंड्रेड प्लसचे टार्गेट्स आपण निश्चितपणे झायडस लाईफ या पर्टिक्युलर काउंटरमध्ये एक्सपिरियन्स करू शकतो. तर हे काही स्टॉक्स मी या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत की ज्या स्टॉक्समध्ये आपल्याला पुढच्या आठवड्यामध्ये लक्ष द्यायचं आहे. छान पॅटर्न, इंटरेस्टिंग पॅटर्न असे क्रिएट होत आहेत. आणि ओव्हरऑल जर का मार्केटचा विचार करायला गेलं किंवा मार्केट ब्रीड्थ ज्याला म्हणतात त्याचा जर का आपण नीट विचार करायला गेलं तर सध्या एक ओव्हरऑल सेंटिमेंट हे बुलिशच आहेत. या ठिकाणी बेरिश असं काही या ठिकाणी होण्यात काही मतलब नाही आहे किंवा आपण या ठिकाणी खूप काही मार्केटबद्दल निगेटिव्ह राहण्यात सध्या तरी काही मतलब नाही. जिथे जिथे चांगले सेटअप्स बनत आहेत तिथे तिथे आपण टप्प्याटप्प्याने का होईना इन्व्हेस्टमेंटचे विचार करायलाच हवेत. तर असा एक ओव्हरऑल सध्या सिच्युएशन आहे. तर आशा करतो या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला प्रॉपर या ठिकाणी इन्फॉर्मेशन दिलेली असेल आणि ही जी काही दिलेली इन्फॉर्मेशन, सांगितलेलं ॲनालिसिस तुम्हाला आवडलं असेल तर या व्हिडिओला जरूर लाईक करावं आणि Investstocks Marathi या आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला जर का तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, कारण की अलीकडच्या काळामध्ये आम्ही लाईव्ह स्ट्रीमिंग देखील चालू केलेलं आहे की ज्या स्ट्रीमिंगच्या माध्यमातून आम्ही खूप साऱ्या गोष्टी त्या ठिकाणी डिस्कस करत असतो. पर्टिक्युलरली आम्ही स्टॉक्सबद्दल चर्चा करतो, इंडेक्सबद्दल चर्चा करतो, ॲडव्हान्स डिक्लाइन्सबद्दल चर्चा करतो, ओव्हरऑल मार्केट हेल्थबद्दल चर्चा करत असतो. त्यामुळे खूप काही तुम्हाला लाईव्ह स्ट्रीमिंगच्या माध्यमातून देखील शिकायला मिळते. तर आशा करतो हे सर्व तुम्हाला हा उपक्रम आवडत असेल आणि तुम्ही आम्हाला पुढच्या काळामध्ये असाच पद्धतीनं प्रतिसाद द्याल. धन्यवाद.